पूर्ण निला पाणी. इकडं धबधब्यान भेटू शकता. हा किती मोठा नंगा आहे. तर माझ्या हे दोन बोटावरला एक त्यांचा एक नगा होईल हे साईडचा आणि ते साईडचा एक बोटावरला आहे. हे साईज बघ कसली मोठी आहे ते खेकड्याची. म्हणजे आलो
घे आता, संपलं त्यातलंच घे.
राहू दे एकाला.
चल ते बघ ते.
ए बारक्या
<laughs> जा तुम्ही नेऊन द्या.
गेल गेल नाही घेतलो त्यांच्यात असं आहे, एकाला दिला का ते- ते- आत नाही आला.
त्यांनी दिलं टाकून.
हा मग त्याने घेतला ना.
त्याला नाही आवडलं.
हा मीठ आहे ना, मीठ आहे.
आपण वास घेऊन बघतोय.
ते मीठ आहे ना, त्यांना गोड नाही तर हे पाहिजे. तर वास घेत आहे.
तेव्हा वास घेते आणि मग खाते.
मंडळी, आजची रात्र फक्त. शुभ सकाळ मंडळी. काल आपण मुंबईवरून निघलेलो आणि थेट सकाळ सकाळ आज कोकणामध्ये पोहोचलेलो आहोत. तर सकाळ सकाळ आपण आंघोळ करून मस्तपैकी रेडी झालेलो आहोत. आता रेडी झाल्यानंतर आपला पहिला जो ठिकाण आहे तो म्हणजे आहे मार्लेश्वर ठिकाण. तर चला जाऊया आणि मार्लेश्वर देवाचं दर्शन घेऊन आपल्या कोकण सिरीजला सुरुवात करूया.
मार्लेश्वर मंदिर हे एक गुफा मंदिर आहे, जे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर जवळ मारल गावामध्ये स्थित आहे.
मंडळी, आम्ही मार्लेश्वर देवस्थान ते पोहोचलेलो आहोत आणि आता आपण पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. तर चला जाऊया आता आणि देवाचं दर्शन घेऊया.
स्थानिक लोकांकडून आपल्याला मार्लेश्वर भगवानांबद्दल अनेक आख्यायिका ऐकायला येतात. इथे मकर संक्रांती आणि महाशिवरात्री मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येते. मकर संक्रांतीच्या दिवशी मार्लेश्वर आणि गिरिजादेवी यांचा विवाह करतात. हा उत्सव स्थानिक लोक मोठ्या श्रद्धेने साजरा करतात. तसेच महाशिवरात्री आणि त्रिपुरी पौर्णिमेला इथे जत्रा सुद्धा भरते.
पण ते वेगळं असतं. मंडळी, आपलं आता दर्शन झालेलं आहे मार्लेश्वर भगवानांचा आणि आता आम्ही इथं मस्तपैकी थोडंसं बसलो, रेस्ट करत आहोत. आतमध्ये आपण दर्शन करून आपल्याला एकदम मन आपलं प्रसन्न झालेलं आहे. आता थोड्याच वेळाला आपण खाली जाणार आहोत, जो इथला मार्लेश्वरचा धबधबा आहे ना तो बघण्यासाठी. सध्या टायमाला तो सध्या आटलेला आहे, तरीसुद्धा आपण जाऊन एक चक्कर मारून येणार.
मंदिराच्या पुढे धारेश्वर धबधबा आहे. हे धबधबे खूप सुंदर आहे. तसेच तिथे जाण्यासाठी पावसाळा हा छान ऋतू आहे.
मंडळी, धबधब्याकडे येण्यासाठी तुम्हाला इथून पायऱ्या अशा उतरून खाली यायला लागेल आणि पायऱ्या खाली उतरल्यानंतर आपल्याला जो धबधबा आहे तो सुकलेला धबधबा दिसतोय आपल्या या साईडला, हा पूर्ण सुकलेला धबधबा आहे इकडे. आणि आता आपण चला समोर जाऊ. समोरच्या बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगरावरनं धबधबा खाली पडतो. पण आता आपलं उन्हाळ्याचे दिवस चालले म्हणून आपल्याला दिसणार नाही, तरी पण जेवढा पॉसिबल होईल तेवढा तुम्हाला मी दाखवतो.
धबधब्याकडे जाताना आपल्याला अजून दोन मंदिरे दिसतात. आम्ही त्यांचे दर्शन केले आणि निघालो पुढे.
आता रस्ता सुकल्या कारणाने आपल्याला जायला मस्तपैकी इथून वाट दिसतंय, पण पावसाळ्याच्या टायमाला तुम्ही बघू शकता का इथं आता थोडा थोडासा पाणी आहे. या साईडला बघा, इकडे दिसतंय आपल्याला पाणी दिसतंय, पण पावसाच्या टायमाला पूर्ण धबधबा भरलेला असतो पाण्यानं आणि जायला अजिबात वाटत नसतं, काट्याकुटाने एकदम असं करडकडेने जायला लागतं. चारे ही काय ही भाई, आपल्याला एक खेकडा दिसलेला आहे. हे बघा, खाली पडलेला खेकडा आहे. जिवंत आहे का मेलाय तो? मला तर वाटतंय मेलाय तो खेकडा. जाऊ दे, म्हणजे एवढे मोठे खेकडे सुद्धा इकडं धबधब्यात भेटू शकतात. हा किती मोठा नंगा आहे. तर माझ्या हे दोन बोटावरला एक त्यांचा एक नगा होईल हे साईडचा, आणि ते साईडचा एक बोटावरला आहे. हे साईज बघ कसली मोठी आहे ते खेकड्याची. म्हणजे म्हणजे मंडळी इथे खेकडे सुद्धा असू शकतात, ते पण गोरेपानाचे, ते पण एवढे मोठे जे आम्ही समुद्रात बघतो ना आमच्या इथे, ते गोरेपानात पण मी पहिल्यांदा बघला एवढा मोठा खेकडा. <laughs> चला आता आपण पुढे जाऊ, पुढे काय बघू. आपली माणसं आपली वाट बघतात, कारण की आपण आलेलो आहोत फॅमिलीसोबत आणि फॅमिली बोलल्यानंतर माहिती आहे तुम्हाला कसा विषय असतो त्या. हा बघा ना कसला भारी परिसर आहे यार, माझा मन तर पूर्णपणे हरवून गेला इथंच. <laughs> खतरनाक आहे, एक नंबर ॲडव्हेंचरस वाटते मला तर. हा मार्लेश्वर परिसर, मार्लेश्वर देवस्थान आणि मार्लेश्वरचा फेमस धबधबा. अरे वा, ओ my God, कसला वाटते भारी. मंडळी आता मी बसलो ते धबधब्याच्या खाली, त्या साईडला, माझ्या मागच्या साईडला इकडे लोक आंघोळ करत आहेत, पण आता सध्या धबधब्याचं पाणी एकदम छोटं आहे, पण धबधब्याचा आकार बघा कसला मोठा आहे. तो तिकडून डोंगर आहे, तो असा वाहत वाहत येतं इथं आणि इथं पडतोय. कसला बघा परिसर खतरनाक आहे कसला, यो बघण्यासारखा एकदम. अरे वा, हू माय गॉड, जरूर ट्राय करेन एकदा तरी पावसाळ्यात येण्याची, कारण की मला पावसाळ्यातला धबधबा जरूर बघायचा आहे. बघूया लाईफमध्ये एकदा ना एकदा येऊ आपण इथे.
दर्शन करून जसं आम्ही खाली येत होतो तसं आम्हाला माकड मंडळी दिसली. त्याच माकड मंडळींना काही लोक खायला देत होती.
घे आता, संपलं त्यातलंच घे.
राहू दे एकाला.
चल ते बघ ते.
ए बारक्या
<laughs> जा तुम्ही नेऊन द्या.
गेल गेल नाही घेतलो त्यांच्यात असं आहे, एकाला दिला का ते- ते दुसऱ्याला हात नाही आला.
त्यांनी दिलं टाक, त्याला नाही आवडलं.
मार. हा मग त्याने घेतला ना. हा
आपण वास घेऊन बघतोय.
ते मीठ आहे ना, त्यांना गोड नाही तर हे पाहिजे. तर वास घेत आहे.
तेव्हा वास घेतोय आणि मग खातोय बघ.
हा नाही आवडलं त्यांना ते.
तसलं मला नको, गोड गोड पाहिजे.
मग आता आप- आपण जाईल, आपण जाईल तो पण वास घेईल.
हा जाईल आता. असे काय हे ते त्यांना गोड लागतंय.
हा मग गोड लागतो जरा. ते मिठावाले आहेत ना, नमक.
देवाचं दर्शन करून आपण निघलो पुढच्या ठिकाणाला भेट देण्यासाठी.
मंडळी आता आपण जयगडच्या जय विनायक मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर मंदिराच्या पार्किंगच्याच मध्ये आपल्याला एक अशी ही बोट दिसून येते. तर या बोटमध्ये आपण आता जाणार आहोत आणि बोटमध्ये काय काय आहे ते सगळं बघणार आहोत. तर चला जाऊया आणि बोटमध्ये काय काय ते बघूया, आणि बोटमध्ये बघून झाल्यानंतर मग आपण जाणार आहोत जय विनायक मंदिर एक्सप्लोर करण्यासाठी. तर चला जाऊया पहिले.
या बोटीची एंट्री फी दहा रुपये पर पर्सन आहे आणि या बोटीच्या आतमध्ये आपल्याला बरेच सारे लाकडी शोपीस बनवले दिसतात. त्याच्यामध्ये आपल्याला cargo ship, cruise ship, O N G C rig आणि जय विनायक मंदिर असे बरेच काही शोपीस दिसतात.
ते बघून मग आपण निघलो मंदिर बघण्यासाठी. जय विनायक मंदिर हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक सुंदर गणेश मंदिर आहे. हे मंदिर जयगडपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे आणि या मंदिराचं बांधकाम हे जिंदाल ग्रुप यांनी पूर्ण केलेलं आहे. हे मंदिर दोन हजार तेरा मध्ये स्थापन झालेले आहे. हे मंदिर पगोडा पद्धतीने बांधलेले आहे. मंदिराच्या बाजूला आपल्याला मारुतीरायांची मूर्ती सुद्धा दिसते.
मंडळी, मंदिर एक्सप्लोर करता करता आपल्याला एक इथे पाण्याचा कुंड दिसला आहे आणि पाण्याच्या कुंडामध्ये आपल्याला बऱ्याचशा अशा अलग वेगवेगळ्या कलरच्या मासे सुद्धा आहेत, पण त्यांना आपण डिस्टर्ब नाही करत. आपण वरनं वरनं शूट करूनच आपण त्यांना बघतो आणि मग जातो, इथून निघतो. चला जायचं आपल्याला पुढे.
दुपारचा टाइम झालेला आणि आम्हाला भूक सुद्धा जाम लागलेली, तर आम्ही जेवण करण्यासाठी कुठेतरी स्पॉट शोधत होतो. तेवढ्यात आम्हाला दिसलं समुद्र किनारा आणि त्याच समुद्रकिनारी आपल्याला एक जागा सुद्धा भेटली.
मंडळी, दुपारचा टाइम झालेला आहे आणि आता आमची गाडी लागलेली आहे मस्तपैकी बीचच्या किनारी. आता आम्ही इथं मस्तपैकी जेवण करणार आहोत आणि जेवण करून त्याच्यानंतर मग आपण आपल्या जर्नीला स्टार्ट करणार आहोत. आता आपला लास्ट डेस्टिनेशन आहे तो म्हणजे गणपतीपुळे. पण गणपतीपुळेच्या दहा किलोमीटर आधी आपण मस्तपैकी बीचच्या किनारी जेवण करणार आहोत आणि जेवण मस्तपैकी पोट भरती इथं थोडा विश्राम करून मग आपण निघणार आहोत गणपतीपुळेला. तर चला, आता जेवण होतंय, पण जेवण होसपर्यंत आपण जाऊ चला बीच वरती, थोडासा बीचचा नजारा घेऊ. हे बघा कसला भारी बीच आहे, पूर्ण निला पाणी बीच वरती, पूर्ण निला पाणी आहे. आणि ही जी वा वाळू आहे ना ती एकदम व्हाईट व्हाईट आहे, व्हाईट सँड आहे. हे बघा व्हाईट सँड वाळू आहे. चला बीच वरती जाऊ, चला आपली माणसं सगळी बीच वरती आहे.
मोठी मंडळी जेवण बनवत होती आणि आम्ही बाकीची सगळी समुद्रामध्ये मजा करत होतो.
आलो ना.
दादा माझ्या मान मारा सोडून जा, जा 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 पाठी जा. अरे माग माझे माग जा. मस्तपैकी आता बीच वरून फिरून आलेलो आम्ही इथं आणि आता जेवण बनवायचं काम चालू आहे. आमची आजची शेफ आहे ती म्हणजे आमची काकू, बारकी काकू. काकू आज आपल्या जेवायला काय आहे? आज जेवायला
डाळ, भात, पापड, लोणचा,
बाबा बाबा. मग आता मिरची पण आहे का? मग
मिरची आहे, गुलाबजाम आहे.
गुलाबजाम पण आहेत का? बाबा बाबा बाबा, कशा निमित्त आहेत गुलाबजाम ते?
मम्मीचा लग्नाचा बर्थडे आहे ना.
हा. तर अशा प्रकारे आमचं आता जेवण शिजत आहे. जेवण शिजायला अजून टाइम जाईल, जसा जेवण होईल तसं आम्ही जेवायला बसणार आहोत. बघूया आता काय होते ना काय नाही. एक साईडला आपले काकू जेवण बनवते आणि दुसऱ्या साईडला आपले वहिनी जेवण बनवते. वहिनी आज जेवायला काय आहे आपले? तुमच्या
डाळ, भात, पापड, लोणचं,
तुमच्या तुमचे घर आज कुठला डिपार्टमेंट सांभाळले? डाळ भात.
भात भात.
आज भात होते का? ह्यो भात आहे का? हो भात अजून शिजलाच नाही, टाकला वाटतंय आताच टाकलं काय? तर भात पण आपला होतंय, बघूया आता कसं काय काय नाही. या बघा आमच्या बाया चाल्या समुद्रावर भांडी घासाला.
जेवण वगैरे करून भांडी वगैरे घासून आपण पोचलो गणपतीपुळेला. दुपारचा टाइम होता म्हणून गाडी लावला अजिबात जागा नव्हती. आपण आपली गाडी एकदम पुढे लावली आणि तसंच मग आपण निघलो दर्शनासाठी. दर्शन करण्याला जाण्याच्या आधी आपल्याला समुद्र किनारा लागला.
मंडळी आता आपण पोचलो आहोत गणपतीपुळे इथे. गणपतीपुळेवरती बीच बघा किती मोठा आहे आणि क्राऊड बघा कसला आहे. बाप रे बाप, आज फुलच गर्दी आहे. रविवारचा दिवस असल्या कारणाने आज जामच गर्दी आहे. आता चला जाऊ पहिले मंदिरात, देवाचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर बीच वरती येऊ. चला
तिथून पुढं थोडा चालत चालत आपल्याला मंदिराचा मागचा गेट दिसला. त्या गेटमध्ये आतमध्ये जाण्याला परवानगी नव्हती, म्हणून जो मंदिराचा मेन गेट आहे तिथे आपण गेलो आणि लाईनला लागलो.
मंडळी आता लाईनमध्ये लागलेलो आहोत. खूपच गर्दी आहे आज दर्शनाला. जसं जशी लाईन पुढे जाते तसं तसं आपण पण पुढे जात आहोत. बघूया आता किती वाजता लाईनला, त्या फुलच गर्दी आहे.
गणपतीपुळेचे मंदिर हे स्वयंभू गणपती बाप्पाचे मंदिर आहे आणि याची दंतकथा अशी प्रचलित आहे की त्या भागात बाळाभटजी भिडे नावाचे एक खोत ब्राह्मण राहत होते.
एका दिवशी त्यांच्या आयुष्यात मोठं संकट आले. त्यांनी असं ठरवले की हे संकट दूर होईपर्यंत मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. त्यांनी आपले आराध्य दैवत मंगलमूर्ती गणेश यांची उपासना करण्यासाठी केवड्याच्या बाणातच तपश्चर्या सुरू केली. दिवसांवरती दिवस जात होते तरी सुद्धा त्यांनी आपली तपश्चर्या सोडली नाही. अखेर एका दिवशी भिडे यांना स्वप्नात दृष्टांत झाले. मी अगरगुले येथून दोन गंडस्थल आणि दंतयुक्त रूप धारण करून इथे प्रकट झालो आहे. माझा निराकार रूप हा डोंगर आहे. पूजा अर्चना कर, तुझं संकट दूर होईल. त्याच दरम्यान भिडे यांची गाय काही दिवस दूध देत नव्हती. गुराख्याने तिच्यावरती नजर ठेवलेली. एका दिवशी गुराख्याने बघितले की ही गाय डोंगरावरती एका पठारावर जाऊन तिथे दुधाचा अभिषेक घालत होती. ही बाब जशी खोत यांना कळाली, ते तात्काळ तिथे जाऊन तिथल्या परिसरात साफसफाई केली. तेव्हा त्यांना स्वयंभू गणपती बाप्पाची मूर्ती दिसली. त्याने तिथे गवताचे छप्पर बांधून छोटस मंदिर उभं केलं आणि तिथे पूजा अर्चना करायला सुरुवात केली. मंडळी, अशी होती गणपतीपुळे देवस्थानाची दंतकथा. अशा बऱ्याच दंतकथा या गणपतीपुळे मंदिराबद्दल आहेत. आपल्याला एक कळाली, तीच आपण आपल्या सगळ्यांसमोर मांडली.
आज आपण गणपतीपुळेला वस्ती करता पुढे कुठेतरी वस्ती करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये माझ्याकडून बोलताना काही चुकीचे शब्द निघले असतील तर मोठ्या भल्याने जरूर माफ करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर शेअर नक्की करा, कमेंटसुद्धा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.
मंडळी, हाताचे आणि पायाचे ठसे बघून आपले झालेले आहेत. तर चला आता जाऊ खाली उतरू आणि बाकीचा किल्ला.
अरे जराशी जा खाली ना, जराशी चेक कर.